कशा आहात तुम्ही? आयोग सर्व माहीत असेल तर सकाळचे वाजले 7:30 आणि ह्याचा जतीनचा कॉल आलेला, तर बोलतो चल जाऊ इथे kondeshwarला फुल फेमस स्पॉट आहे, तर आता जाऊ जतीन सोबत. जतीन पण आणि तेजस पण फेमस ब्लॉगर डालपटा तुम्हाला माहितीच असेल.
हो फेमस.
आता जाऊ kondeshwarला. हा ब्लॉग फुल ॲडव्हेंचर असेल तर तुम्ही लास्टपर्यंत राहा, जाऊ नका लवकर, तर लास्टचा शेवट बघून जा. काय पेट्रोल वगैरे टाकला जतीनने. आज हा बोलतो का माझा खर्च पण माझ्यातर्फे सर्व.
म्हणजे पवायला बी जायचं ना, मोठा धबधबा आहे तिथं, ही धबधबा बघशील तर हैराण होशील. अरे भारी धबधबा आहे तिथं. चला काही तुम्हाला पण तो धबधबा दाखवत जाऊ, चला आमच्या सोबत राहा.
मी पण चांगले धबधबा.
हा आता भाव्याला हसला म्हणजे आम्ही भाव्याला नेला आता त्याला म्हणतो फक्त पवायला शिकवायचा त्याला, त्याला पवता येणार ना, त्याला पवायला शिकवायचा होता. तो बोलतो जरा पोहता तिथं पण तुम्ही समजून जा. आता तो बोलतो नाही येत, बरं मग जाऊन दे, चल बरं टाइम होता आता जाऊन दे. असं बारकाल्या बारकाल्या गोष्टी मोठ्या मोठ्या बारक्या बारक्या गावात. चला आता आपण जाऊया. रस्त्यात जास्त काही ब्लॉग शूट करीत नाही, कारण की आमच्या आम्ही दोघांच्या फक्त एक मोबाईल आहे, आम्ही काही तेवढं शेत नाही आहोत, मंथन कमी आहे.
आम्ही पण काही शिकत नाही.
कारण की ना आता आपण जाणार आहोत त्याच्या भावले. तर चला आता आपण भेटूया पुढे गेल्यावरती.
आता जाऊ 5-10 मिनिटामध्ये पोहोचू आणि थोडा टाइम लागेल पण भेटू आता kondeshwarला डायरेक्ट.
हे 5-10 मिनिटं नाही भारी ती तुटायची नाही,
खतरनाक
हो बेकार.
बेकार. kondeshwarला आता दाखवतो तुम्हाला, 2 मिनिटं थांबा, व्ह्यू दाखवतो. आम्ही ते यायचो जाम पहिले, म्हणजे लहान होतो तेव्हा आम्हाला नाना आणायचा इथे. इकडे आता इतक्या वर्षातून आलोय तर इथून आम्ही तिथून जायचो त्या ब्रिजवरून, तिथून फुल. आता त्या साईडला गेलो तर फुल मजा येईल. आता इथे म्हणजे इतकं दिसत नाही, आता पावसाला संपलाय म्हणून जास्त काय दिसत नाही.
करायला घेतले ब्लॉगर आम्ही.
पहिलं इकडे फुल पाणी भरायचं, याच्यावरून जायचं. आता पण जातो पण इतका नाही.
पोचू आता आपण 5-10 मिनिटात.
हा
हो तेजस पावसे the blogger जलपरा.
ह्यांनी पण ब्लॉग चालू केला, आम्हाला टक्कर देणार वाटते जतीनला. आता जाऊ खाली, तुम्हाला दाखवतो, थांबा 2 मिनिटं. पहिला इथे इतक्या वर्षातून आलो तर आता काय सुचत नाही. इथून तो बघा तिकडे एक जलपारा आहे. वरती नाही आला जलपारा अजून.
त्या बरोबर दिसतो का?
एक नव्हे छावा
अरे बघू शकतात दोन दोन जलपरा आलेलो आहोत.
जल परत तिकडे आता पाण्यात आधी डुबकी मारली, अजून तो निघला नाही पाण्यातून. तर काय ऑलमोस्ट इथे सर्व व्हिडिओ वगैरे झालं. आता आपण भेटू डायरेक्ट त्या साईडला. जतीन इथून कुठून या,
हा यो इथून रस्ता आहे त्या डोंगरीच्या साईडला.
इथून रस्ता आणि त्या डोंगरीच्या त्या साईडला भेटू डायरेक्ट. kondeshwarच्या मंदिरात दर्शन वगैरे करू.
पहिले मंदिर नाही, पहिले अजून एक डोंगरीवर जायचं.
जतीन बोलतो अजून एक डोंगरीवर जाऊ आणि भेटू डायरेक्ट तिथे. तर काय इकडे आल्यावरती क्लायमेट बघा आता, इतका मस्त वाटतं ना या क्लायमेट मध्ये तरी. हा आता थोडाच राहिला तर पोहोचू. आणि इकडे आल्यावरती इतकी मजा येते का तरी पावसाळा संपल्यावर आले, पावसात आलोच तर खूप मजा आली तिकडून. काय ऑफरोडिंग चालू आहे जतीन म्हात्रे. तर काय व्ह्यू बघा फक्त आता, नुसतं व्ह्यू, चारे साईडला धुका पडलाय आणि नुसतं डोंगर डोंगर आहेत.
का आता ये थांब रे, का आता मग म्हणते बघ.
आम्हाला तुम्हाला दाखवतो इकडे तलाव पण आहे, म्हणजे पाणी आहे, फुल मजा येते. तरी पावसाळा संपला तर एंडला आलोय, नाही तर स्टार्टिंगला आलो तर इकडे पूर्ण भरला असतो इकडे बघा आता.
आलतो ना आम्ही तेव्हा एक नंबर होता.
तरी आता पण भारीच आहे.
तर मित्रांनो आता आम्ही इथे डोंगरीवर आलेलो आहोत. तुम्हाला जसं का सांगितलेला तिथून दिसतो तो बघ तिकडे शिव मंदिर आहे, तो बघ गाईस तिकडे मंदिर आहे.
आता इथून कुठे जायचं आहे? हा आता बघ एकदम क्लिअर नाही सर.
तेवढा क्लिअर नसेल
आता इकडे मंदिर, इकडे जायचं आहे आपल्याला, दर्शन वगैरे घेऊ आणि मग बसू कुठेतरी साईडला एकदम चांगले ठिकाण बघू. आता इकडे सगळीकडे चांगलंच आहे, mini kashmir आहे तसं का इकडे mini kashmir आहे. काय झालो
आम्ही आलो, तुम्ही नडले, हे जिंकून घेतलं सारे जग.
आता मंदिराच्या इथे आलो, आता इकडून त्या साईडला.
हे मोबाईल दे माझा, मना बी ब्लॉग करून दे.
आता बोलते आला पण ब्लॉक काढू, आता ह्यो पण ब्लॉक काढेल.
प्रोफेशनल ब्लॉगर आहो ना मी.
आता आम्ही शिकतोय, आता आमचं जरा समजून घ्या, हा प्रोफेशनल येतो थोडा. आता पोचू kondeshwar.
पोचू नाही पोचलो.
हा पोचलोच आता, थोडा मंदिरला म्हणा. आता पोचू kondeshwar मंदिर, आतमध्ये जाऊ, दर्शन वगैरे घेऊ आणि वरती जाऊ. त्याचं नाव होतं रे तो नगर
कसली वाडी आहे.
कसली तरी वाडी वरती, वरती मजा आता वरती त्या साईडला धबधबे वगैरे दिसतील, तर दर्शन घेऊ आणि जाऊ वरती. तर काय आहे kondeshwarचं मंदिर आणि हा धबधबा म्हणजे तो जो तिथे आपण पाहिला, म्हणजे हे केलं फोटो वगैरे काढले, तर हा तिथेच जातो, हे तिथूनच निघतो. आणि यात मासे बघा किती पाणी क्लिअर आहे. आता तिथे पण जाऊ थोड्या वेळात. आणि इथून तसा वरती जाऊ तसा अजून भारी, म्हणजे अजून भारी म्हणजे वरती अजून धबधबे आहेत आणि फेमस जागा पण फेमस पण आहे तिथं वरती. आता दर्शन घेऊ, तर मंदिरात पोहोचेल 5 मिनिटामध्ये.
प्रवेशद्वार आतमध्ये असं हे देवस्थान आणि हा आहे मंदिर आतमध्ये म्हणजे. तर गाईज ही बघा, ही मूर्ती बघा आता. दर्शन वगैरे झाला, आता जाऊ वरती जाऊ, नाही तर इथे थोडा थोडा बसू इथे. इथून जतीन बोलतो इथून जायचं, आता इथून इतकं पाणी आहे, आता जाऊ बघू. इथून जायला जमलं तर इथून पण जाऊ वरती, नाहीतर तिकडून पण रस्ता आहे, पाठून तुम्हाला दाखवतो. आणि इथे पण वाटतं मंदिर आहे, ते काय ते माहित नाही, मंदिरच मंदिरच आहे म्हणा. तर असं वाटतं मंदिरच आहे तो मंदिर. तिथे इथून खाली जायला रस्ता आहे का नाही काय माहित, विचारू. याच्यातून इथून खाली जायला रस्ता आहे?
नाही ना, बंद केली देवी.
बंद केलं, आता वरून जायला लागेल का?
पाऊस आहे त्याच्यामुळे बंद केली.
पाणी पाणी इतकं क्लिअर आहे का, पाणी आतमधले मासे वगैरे सर्व दिसतात इथे. इथे झुंडच आहे डायरेक्ट,
इकडून दाखव ना वर्षा. हे बघा इथं आहे.
झुंड आहे अक्का झुंड. आता इथून जाऊ आपण वरती,
वरती नाही ना जायला भेटणार. आम्ही मागच्या फेरी चालतो तेव्हा गेलतो तिकडं.
मग वरती तिथून रस्ता ना दुसरा तिकडं.
कुठं बंद आहे.
तर काय ते बघा इथे पण एक मंदिर आहे आणि तिकडे धबधबा पण आहे. इथे हा कोणता मंदिर आहे?
हा देवी आहे आतमध्ये.
हा आतमध्ये देवी आणि हा केव आहे वाटतं थोडा, काय काय माहित नाही पण असं वाटतं केव आहे. नाव वगैरे खोदलं तिथे. आणि इकडे पण धबधबा. आता वरती गेलं तर समजेल, वरती जायला रस्ता नाही तर जतीन बोलतो पाठून जाऊ आपण, पण जाऊ. पण वरती गेल्यावर खरी मजा वरती आहे. थोडीशी लोक आहेत तिथे आता, त्यांची मजा चालू आहे. आता जाऊ थोड्या वेळाने.
ये ते तिकडे गेले ना, म्हणजे जायला रस्ता आहे.
जायला रस्ता हा पहिला इथून होता,
या बा इकडे जायला लागेल का त्या साईडला आपल्याला जायला नाही भेटणार.
कुठून?
या बा इकडे दाखवतो तो.
तर काय तिथे ब्रिजवर आलं, इथे एक दोन शॉट घेऊ आपले इंट्रोसाठी. आणि इथे वाटतं तो पाण्याच्या आतमध्ये झाला तो आहे.
यालो.
आणि हा आलो, हा आलेलाच आहे का दिवस. आणि तो डोंगर व्ह्यू भारी. आणि इथून त्या साईडला कोणती तरी समाधी आहे बाबाची.
हे बघ ती ती माथेरानची डोंगर आहे का, ती बघ ती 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 बघ ती ती झाडाच्या त्या साईडला.
हा लगे याला म्हाताऱ्यांची डोंगर दिसली त्या साईडला. आता आपला फोन आवरा भारी नाही.
ती बघ ही बाई बाई ही माथेरानची डोंगर.
हा योग गेलेला शेता बिता लावला गेला तर वाटतं म्हाताऱ्यांवर.
हा आमची 7-12 जमीन आहे ना माथेरानला, तुला माहित नाही का?
आता यांची 7-12 आहे. आता इथे जाऊ, समाधी आहे कोणती तरी, कोणती तरी बाबाची समाधी, ती समाधी वगैरे करू आणि जाऊ त्याच्या वरती डायरेक्ट जाऊ. तर भेटू डायरेक्ट वरती.
तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता kondeshwar Maharaj यांची समाधी आहे इथं. त्यांचे जन्म 31 डिसेंबर 1889 आणि मृत्यू 17 ऑक्टोबर 1999 ना. ते नक्की क्लिअर काही समजून येत नाही. तुम्ही व्हिडिओ पोस्ट करून नीट बघा, एकदम झुमिंग बिमिंग करून, तुमच्यासाठी स्पेशल झूम.
तर काय आलो
कोंडेश्वरची जागा कुठे आहे?
कोंडेश्वरला, इथून वाटतं, इथून हळूहळू आता जाऊ.
तिकडं. ए नाही जाता तिकडं.
का
का ती लांब बघ का चालतं.
कॉन्टेंटला मजा का होईल गाईज, दाखवू ना.
गाडी इथं ठेवून जाणं मना बरोबर नाही वाटत.
जाऊ आता इथून. हा बोलतो नाही जाऊ तरी आपण जाऊ
ए नको, चल दुसऱ्या इकडे जाऊ, चल दुसऱ्या इकडे नेता तुला
इथून. तसा रस्ता तिथे धबधबा पुढे का बोलता
बदलापूर मध्ये नेता. चल, इथं गाडी ठेवून जाणं मना बरोबर नाही वाटत.
बघू चल ना. आता आवरा किती आहे तिथपर्यंत जाऊन बघू चल लास्ट.
चल मग.
फायनली याला पण घेतलाय आलशी ढोरला, येत नव्हता.
गाडी जिथपर्यंत दिसेल तिथपर्यंतच जनलास, त्याच्या पुढे नाही येणार मी.
कधी दिसल
गाडी जिथून दिसेल ना.
हो आता पोचू. बाबा बाबा बाबा, डायरेक्ट स्लिप, डायरेक्ट स्लिप. जाऊ इथून हळू हळू,
मग मला कंटेंट भारी भेटेल.
इथून रस्ता पुढे जाऊ, धबधबा वगैरे दाखवू आणि जाऊ इथून.
बघू इकडे काय.
आणि दुसरं कुठे जायचं? हा दुसरं कुठे जायचं?
हा दुसरा बघू कुठेतरी आपल्या रंग आपल्या आपण आका दिस मोकाटच हाव.
ज्यातील अख्खे दिवस मोकाटा आपण नाही हो. आपल्याला कॉलेज असतं, कॉलेज असतं, एडिट करायचं असतं, क्लास असतं.
हो बाई. ए ए, रविवारी.
तर गाई आलो धबधब्याच्या इथे आणि इतक्या वर्षातून आलो, म्हणजे वर्षातून आलो तर आलोय, पण पावसाळ्यात पण नाही आलो. आता पावसाळा संपलाय, ते फुल भरलेला असतो. ये आता इतकं खाली इतकं काहीच नाही भेटत. आता वरती काय, आता वरती का वरून पाणी येतं फक्त. आता पावसाला पण नाही तर.
तर मित्रांनो, आता इथं मंथन संधीची हाऊस पुरी करा आधी आलेलो आम्ही.
आता आलो इथे, हाऊस झाली जास्ती. आता मजा पण नाही, कारण आहे म्हणजे पण पाणी नाही म्हणून मजा नाही. तर इतकं इतकं पाणी भरलेला असतो ना, इकडे यायला टाइम म्हणजे इकडे यायला पण हे नाही भेटत रस्ता.
पावसाला जास्त पाणी थोडी भेटेल.
आता इथून तो मंदिराच्या इथे जातो पाणी हा. आता इथे इथे तिथे काहीतरी चालू होतं शूटिंग.
म्हणत्या
हा तर चला तर गाईज, एका साईडला दर्शन पण झाला आणि वॉटरफॉल पण झाला. तुम्ही वॉटरफॉल बघितला असेल. आता कोंडेश्वरवरून निघालोय आणि आता जाऊ, जाम भूक लागली आहे.
सांग आमच्या आत्यांची तशी नेलतो तिथं वडापाव खाल्लं.
खाले खाले वडापाव खाले, तरी पण भूक लागली. 7 वाजल्यापासून निघालेलो घरातून. तर आता जाऊ काहीतरी खाऊ आणि कंटिन्यू करू ब्लॉग.
इकडे कर, इकडे कर, इकडे कर, इकडे कर. तर काही मी सांगू विषय तुम्हाला, या मंथन संतेनी आहे ना उपास धरलेला, याला त्याचा उपास सोडायचा म्हणून तो सांगतो आता चल ना, डायरेक्ट बोलतो नॉनव्हेज मध्ये थांबू कुठं तरी. मी नाही ऐकलं बरं, मी नॉनव्हेज नाही थांबणार, नाही बोलतो बिर्याणीच खायची. बरं ठीक आहे, तुझी इच्छा पुरी करतो, तुझी इच्छा पुरी नाही केली तर तू बरं माझी वाट लावशील. म्हणून आता डायरेक्ट भाईला बिर्याणी खायला न्यायची आहे. तर चला आता आपण जाऊया डायरेक्ट त्या बिर्याणी हाऊसवर. तर त्यांचंच आहे, तशी टेन्शनची बात नाही, त्यांच्याच कोणता तरी आहे नातेवाईकांचा बिर्याणीचं दुकान. चला आता मग फटाफट जाऊया. Let's go bye.
आता Direct biryani finally घेतली. देवी इतके दिवस देवी होते म्हणून खाली नव्हते, आज सोडता उपास, जाम बरा वाटतं. अजून 2-3 मागवले
बिर्याणी कोणी मागवले सांग?
आणि हो ते माहिती आहे.
तुम्हाला मिनी खावले बिर्याणी,
अजून 2 प्लेट मागवले, बघू खा खाऊजे ना, आम्ही खाऊया बुवा, आम्ही दोघं खाऊ आता मस्त.
मी नाही खाणार.
जाम भूक लागले आणि मस्त तंदुरी बिर्याणी आहे, खाऊ आणि ब्लॉग कंटिन्यू करू. बिर्याणी वगैरे खाल्ली आणि काय पोट भरत नाही. आता घेतले बेल्जियमचा वफेल, यो एक अजून आतमध्ये 2 आहेत. हे पार्सल घेणार आहेत आणि मी आता खाईन. भाईने फुल पैसे उडवले, पेमेंट आले बट यूट्यूबचा.
आज मा युट्यूबची फुल पेमेंट आली म्हणून घेतले. आता तेजांना मी घरी जाऊन खाताव, यांनी तिथूनच खायला येते, याला राहू नाही, याला त्रास भूक लागले.
तेजा पण पार्सल खाणार आहे आता. घरी जाऊ, यो खावा आणि घरी जाऊ आणि मग
भाई दोन्ही शेट आहेत, गरीब रलो मी. ए तुला बी मी घेतले, टेन्शन घ्या नको. पण गरीब नाही खाऊ ना, गरीब गरीब करू नका, मग मी मारीन आणि सरदाव.
आता घरी जाऊ आणि मग हे करू, नंतर करू ब्लॉग कंटिन्यू. जेवीन आणि नंतर करीन ब्लॉग कंटिन्यू.
हे
गाईज 9 वाजलेले होते, तर 9 वाजता दुकान वगैरे बंद केला. तो उद्याचा ब्लॉग होता, तो ब्लॉग टाकायला गेलेलो, तो पण ब्लॉग पण अपलोड झाला. उद्या रेडी येईल, 9 9:30 ते 10पर्यंत येईल आपला ब्लॉग रेडी येईल. उद्याचा नक्की ब्लॉग बघा. आता आलो इथे शुभमदाच्या घरी आलेलो, तर 2 बेस 2 टोपची ऑर्डर आहे उद्या. ऑर्डर कुठे म्हणती?
इलाय देवीला आपल्या इथेच शाळेजवळ सखाराम शेठच्या बाजूला.
चालेल चालेल. आपला फुल सपोर्ट बंटीकडून, भाई फुल सपोर्ट करतो. इथं अनिकेत पण आहे आणि संतोष.
योग्य याला दाखव ना, याला दाखव ना.
आता हे दोघं ए बाबू इथे इथे काहीतरी बोल आपले ब्लॉगला, काय बोलशील तू?
इथे काहीतरी बोल ब्लॉग मध्ये.
सबस्क्राईब करा, लाईक करा. तर बाबू रागात बघतं काय आता. आता जीतू पण आहे, दादा पण आहे. आता 2 पे 2 टोप भरू आणि डायरेक्ट उद्या ऑर्डर आहे.
काहीच मंथन भाऊचा सबस्क्रायबर भेटलेला आहे, फॅन भेटलाय, बिग बिग आहे काय ना सांग, दिलदार मनाचा.
दिलदार दिलदार. आम्ही
पण भाईने सबस्क्राईब कोणालाच केला नाही, मला पण नाही केला.
काय झालं 90 फीटवर भाईने आणले 90 फीटवर. आता घेतील ऑर्डर. इथं बंटी आहे, भावेश आहे, दादा इथे संतोष आहे. आता ऑर्डर मागवले तर काय काय ऑर्डर केले तर तुम्ही बघा शेवटपर्यंत राहा. आता ब्लॉगमध्ये आता खाऊ आणि मग जाऊ कुठेतरी जाऊ, नाही तर घरी जाऊ. तर शेवटपर्यंत राहा ब्लॉगमध्ये. केली finally order chicken crispy chicken आता चालू केले भाईने. भाई काय ऐकत नाही आणि प्रोफाईल मध्ये बिझी आहे थोडा. आता प्रोफाईल बनवेल भाई. आता घेऊ आणि खाऊ. चिकन क्रिस्पी झाला, आता चिकन लॉलीपॉप मागवलाय आणि अजून अजून काहीतरी आणि हे बघा लॉलीपॉपवर तुंबले बंटी भाऊ आहे आपला, तिथं शुभमदा आणि जितू.
इथून एक अकोला पण आता त्याच्यानंतर ऑर्डर येईल ती ती पण खाऊ आणि मग जाऊ घरी.
नाही खपवला पण.
आता चिकन सनराईज घेतलंय, काय खातात.
एकच चाललंय काय
आणि तिथं बंटी पण तो पण ब्लॉग करतोय आता. ते खाऊ, अजून काहीतरी मागवतो ते पण खाऊ.
खायचंय?
तर गाईज आज आपण पोट भरले, आपण बोलतोय राईस खायचा, जाम खाला ह्यो पण अजून खातं, पण याला काही आहे का नाही.
लय खाल्ला गाईस, लय. एवढे मेन्यू बघितले, पोट भरला.
क्रिस्पी चिकन, क्रिस्पी सनराईज, अजून लॉलीपॉप. अरे अजून खायचा काय थांबत नाही, ह्यो इथे संपत नाही. आणि भाईने ऑर्डर केले लगेच. चला तर गाईज पोट भरून इतका म्हणजे इतका खाला ना, फुल खाला पोट भरून. राईस वगैरे ते तुम्हाला सांगितलं त्याच्या ब्लॉगमध्ये. तर यांनी इतका खाला आपण होता खूप खाला. तर जाऊ घरी, घरी हा आता जाऊ घरी. निघालो, इतका खाला, खाऊन खाऊन पोट भरला, भरला का नाही?
लय पोट भरला गाईस.
<laughs>
काय खाऊ काय नाही समजतच नव्हता, एवढा मागवलेला.
इतका काय पण मागवला संतोषने, पण जास्ती काय खाला ना, नंतर ठेवून दिला बरोबर, इतका पोट भरला त्याचा.
चल
तर संतोषचा फॅन भेटलेला होता. तर गाईज
फॅन लय आहेत गाईज आपल्या इथे.
दादाचे फॅन म्हणजे भाई फेमस आहे. आता जाऊ डायरेक्ट घरी. आणि आजचा पण ब्लॉग इथेच एंड करतो. तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक, एक कॉमेंट आणि कोण नवीन असेल चॅनलवरती तर सबस्क्राईब करायला विसरू नका.